काल संपूर्ण महाराष्ट्राच्या गावागावात आणि कानाकोपऱ्यात जय महाराष्ट्राचा नारा परत एकदा बुलंद झाला आणि हा नारा बुलंद करण्यामध्ये शिवसेना तर आघाडीवरती होतेच पण शिवसेनेसोबत ज्या ज्या राजकीय पक्षांनी ज्या ज्या मराठी भाषिकांनी आपापले पक्षभेद विसरून सहभाग घेतला त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देत आहे सरकारला शहाणपण सुचलंय की नाही हे त्या काही दिवसात कळेल पण तूर्त त्यांनी हिंदी सक्तीचा जी आर रद्द केला आणि जर का त्यांनी रद्द केला नसता तर मराठी माणसाची एकजूट ही आता झालेली आहेच पण त्यांनी रद्द केला नसता तर पाच तारखेच्या मोर्चात आता सुद्धा येणारच आहेत पण अगदी भाजपामधले एस एन गटातले अजित पवार गटातले अनेक मराठी प्रेमी हे सहभागी होणार होते आणि होणारी आहेत त्यांनासुद्धा मी खास धन्यवाद देतो आहे की मातृभाषेचं प्रेम हे पक्षाच्या पलीकडे असलं पाहिजे सरकारने एक केविलवाणा प्रयत्न केला आहे तरीसुद्धा आम्ही त्यांना धन्यवाद देतो आहे आता नवीन एक समिती नेमले त्या समितीमध्ये नरेंद्र जाधव यांच्या पांडित्याचा किंवा बुद्धिमत्तेचा पूर्ण आदर राखून मी त्यांना सांगतोय की म्हणजे सरकारला सांगतोय की तुम्ही अशी थट्टा करू नका कारण हा शिक्षणाचा विषय आहे आणि शिक्षण विषयामध्ये तुम्ही अर्थतज्ज्ञांची समिती नेमलेली आहे अर्थात कालच मी सांगितले की समिती कोणतीही असू दे त्यांनी काहीही देऊ दे, काही दे। पण विषय आता संपलेला आहे त्याच्यामुळे कोणी अगदी कोणाची समिती त्यांनी बसवली तरी आमच्यावरती महाराष्ट्रावरती हिंदी सक्ती आता होऊ शकत नाही हे काल मराठी माणसाच्या शक्तीने दाखवून दिलेलं आहे म्हणून त्यांना मनापासून मी सगळ्यांचे परत एकदा आभार मानतो आहे पाच तारखेला विजय मेळावा म्हणा किंवा विजय मोर्चा हा येत्या एक दोन दिवसामध्ये नेमकं काय आणि कुठे हे जाहीर होईल त्याही बाबतीत आम्ही सगळ्यांशी बोलतो आहोत या निमित्ताने सगळ्यांना मला सांगायचे की आपण जरा विखुरले आहोत असं वाटल्यानंतर मराठी द्रोही हे पुन्हा एकदा डोकंवर काढतात आणि हे डोकं काल आपण चेपलेलं आहे चिरडून टाकले हे पुन्हा यांचा फणावरती येऊ नये असं वाटत असेल तर परत संकट येण्याची वाट बघत बसण्यापेक्षा ही एकजूट हे आपण कायम ठेवली पाहिजे आणि या एकजुटीचं दर्शन हे येत्या पाच तारखेला आम्ही घडवल्याशिवाय राहणार मुंबई महापालिका जाहीर झाले का हा मग येऊ दे ना तेव्हा तुम्हाला म्हणून माझ्या बोलण्यातला अर्थ तुम्हाला कळला असेल की पाच तारखेला विजयोत्सव हा साजरा करणारच आम्ही सगळ्यांशी बोलतो आहोत ज्याप्रमाणे आंदोलनात सगळे पक्षभेद विसरून आमच्यासह एकत्र उतरले होते तीच एकजूट आपल्याला विजयोत्सवामध्ये दाखवण्याची आवश्यकता आहे की जेणेकरून या सरकारचा एक कुटील डा होता की पहिलं अ मराठी अ मराठी करायचं मराठी भाषिकांमध्ये फूट पाडायची आता मराठी भाषिकांमध्ये फूट पडत नाही मराठी अ वा, मराठीवाद वाद होत नाही हे बघितल्यानंतर मराठी माणूस एक येऊ नये म्हणून आता हा जी आर त्यांना रद्द करावा लागलेला आहे हो गिरणी कामगार सुद्धा त्यांची सुद्धा समिती मला येऊन भेटून गेली होती त्याही बद्दल आमची चर्चा सुरू आहे आणि त्याच्याही बाबत आमचा निर्णय आम्ही आम्ही त्यांच्यासोबत आहोतच म्हणजे तो काही वेगळा विषय उत्तर द्यायची मला गरज नाही गिरणी कामगारांसोबत आम्ही आहोतच पण तोही मोर्चा कुठून कसा काय हे सुद्धा त्यांच्यावरती आहे त्यांनी जाहीर केल्यानंतर आम्ही सहभागी होऊ ठीक आहे ठीक आहे सगळे सगळे विषय जे आहेत आता शक्तीपीठ विषय आहे या घोटाळेबाज सरकारने केलेले घोटाळे आहेत यांच्या मंत्र्यांचे रोज काही ना काहीतरी पाप बाहेर येत आहेत शेतकऱ्यांचे विषय तसेच प्रलंबित आहे या सगळ्या गोष्टी आता काल पर्वाकडे आदित्यने विषय घेतल्यानंतर घाईघाईनी त्यांनी कॉलेज ॲडमिशन केल्या आता या मुलांची यादी जारी झाली मला आता उत्सुकता आहे कारण आज सगळ्यांच्या घरी पेपर आलेत आलेत ना या मराठी पेपर आलेत ना मला उत्सुकता आहे की ही कमळी कोणत्या भाषेच्या शाळेतनं शिकली कारण मार्क मिळाले शंभरपैकी शंभर कमळी आमची एक नंबर आता ही कमळी नेमकी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली त्या कमळीवरती कोणत्या भाषेची सक्ती होती का तिने शंभर मार्क कसे मिळवले का त्या शंभर मार्कात सुद्धा ईव्हीएम का तर ती मला उत्सुकता आहे त्याच्यामुळे कमळी आमची एक नंबर म्हणणारे कोण आहेत त्यानं मला आता बघायचं आहे सगळ्यांना धन्यवाद जय जय महाराष्ट्र आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या